नमस्कार, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा आपणा सर्वांचं प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने माता सोमजाई माता, आई येडाबाई, माता येडाबाई, आई तुळजाभवानी यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपली लाईव्ह सुरू होत आहे आणि वार आहे आज गुरुवार. तर चला तर मग या भेटूया लाईव्हला, थोड्याशा मारूया गप्पा गोष्टी, बरोबर की नाही? जय जय राम कृष्ण हरी. वाह, बाकी काय बोलता विशेष? नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? जय रे जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओ जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए. प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. वाह, नमस्कार मित्रांनो, बोला, कमेंट करा. चला तर मग या. आजचा वार आहे गुरुवार, आपली लाईव्ह सुरू झालेली आहे आणि सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपला चॅनल मोनोटाईज होऊन जवळजवळ चार दिवस झालेले आहेत, प्रगतीची वाटचाल आहे आणि हे सर्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने होत आहेत, तुमच्या सर्वांच्या साथीने होत आहेत. सो या जय टायगर ग्रुप, नमस्कार हो दादा साहेब, नमस्कार. जय टायगर ग्रुप दादा, जय महाराष्ट्र. वा वा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीमा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकमताचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमदरीच्या तट्टानाया, भीमदरीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. शेखर दादा नमस्कार, रामराम दादा नमस्कार. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. सुनीताताई नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. नमस्कार हो ताईसाहेब, कशात? आणि वैभव दादा आमचे मित्र आलेले आहेत. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, असे वैभव लाडेकर दादा आलेले आहेत, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि रामकृष्ण हरी निलेश भाऊ, वहिनी साहेब नमस्कार, नमस्कार दादा. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदंबा, छत्रपती ओ सहचर संबा. सुनीताताई रील्स खूप मस्त आहेत दादा, धन्यवाद सुनीताताई. आणि हे सर्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साथीने. तुम्ही जसे जसे बरेच जण आहेत रील बनवतात, थोडंसं आपण त्यांच्याबरोबर अनुकरण करतो, प्रयत्न करतो बनवायचा. आई वडिलांचे आशीर्वाद, गुरुचा आशीर्वाद आहे, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे पुढे चालत राहायचं. आणि चला तर मग आज वैभव दादांनी फर्स्ट लाईक करून लाईव्हची शान वाढवलेली आहे, पहिला मान मिळवलेला आहे. वैभव लालेकर दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, सो आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच. <laughs> मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का असल अधिकार है अपना. वैभव दादा चला पटापट लाईव्हला सबस्क्राईब करून टाका निलेश भाऊला. <laughs> यशवंत दादा नमस्कार, लाईक केलं, मराठी माणसाचा हक्क पाठवलेला आहे, धन्यवाद दादा साहेब. यशवंत दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि खूप बरं वाटलं यशवंत दादा तुम्ही लाईव्हला आलात. आणि जय जय राम कृष्ण हरे. एक मिनिट फक्त जरा एक मिनिट.
घे एक मिनिट जरा, साहेब गेले जरा मर्दानी खेळ शिकायला आज, त्यामुळे थोडंसं आहे. कठीण प्रसंग आला जगायचं कसं शिकवणारे शब्द म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. नक्कीच दादासाहेब, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रत्येक शब्दा शब्दात उत्साह आहे, शौर्य आहे आणि खरंच पुढच्या पिढीला, त्यांच्या पुढच्या पिढीलाही ज्ञान देण्यासारखं आहे. सुनीताताई लव यू दादा. धन्यवाद सुनीताताई, love you so much. Vaibhav दादा सेडाय नमस्कार. नमस्कार दादा. कठीण प्रसंग आला वैभव दादा, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला माहीत नाही, पण शिवरायांचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला. नक्कीच नक्कीच दादासाहेब. संतोष खंडेराव नांदेड नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चिकू बाल खेळायला गेलाय मर्दानी खेळ. आपले महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात जे मर्दानी खेळ खेळायचे, दांडपट्टा, का बनाटी, त्यानंतर मलखांब आहे, लांब उडी आहे, रस्सी उडी आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. चिकू तिकडे खेळायला गेलेला आहे आजपासून. त्याचे क्लास नवीन जॉईन झालेले आहेत. ती तो आणि त्याची मम्मी दोघंही तिकडे जॉईन झालेले आहेत. येस वैभव दादा <laughs> नक्कीच. राजे तुम्ही होता म्हणून दिसलं मंदिरांना कलश, राजे तुम्ही होता म्हणून दिसलं मंदिरांना कलश आणि दारात तुळस, राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाल आणि हिंदवी स्वराज्याचा सकाल. वा वा दादा, छान छान वैभव दादा. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कलश आणि दारात तुळस, राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचं कपाल आणि हिंदवी स्वराज्याची सकाल. वा वा वा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. वैभव दादा शेड हा ही शान कोणाची, फक्त आमच्या शिवबाची. देहातीची देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. पिते दूध डोले मिठुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्यांची, दुष्ट दुर्जनांची सेवा. नमस्कार ईशा.
पेट्रोलचा वास येतो वाटतं जरा. वहिनीपासून सावधान. आता झिरो कराटे शिकता शिकता वहिनी तुम्हाला कबड्डी कुस्ती खेळायला लागेल. <laughs> जगणारे ते मावले होते, जगणारे ते मावले होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्याच कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. नक्की दादासाहेब, नक्कीच नक्कीच. वैभव वैभव दादा, तुमचे स्लोगन एकदम कडक असतात हा. खूप बरं वाटलं वैभव दादा. छान छान छान. मला तुमचा चेहरा पाहिला की खूप आनंद होतो. <laughs> येस, शिवाजी लाईन. हो चमके शिवबाची तलवार, तलपत्या बिजलीचा अवतार, झेले ढाली वरती वार. हो चमके शिवबाची तलवार. वैभव दादा, बाकी काय बोलता वैभव दादा? सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुम्हाला पाहिलं की माझा आनंद गगनात पण मावत नाही. ते म्हणतात ना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. नमस्कार वैभव दादा. श्वासात रोखुनी वादल, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, एकटा मराठी वाघ, जय जिजाऊ जय शिवराय. वाह, छान छान वैभव दादा, एकच नंबर दादा, सुंदर सुंदर सुंदर. वैभव दादा कडक कडक. पद्मावती ताई नमस्कार. पद्मावती ताई, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि कशात पद्मावती ताई? खरंच वैभव दादा म्हणतात ते बरोबर आहे. निलेश दादा, मला पण तुला बघून खूप बरं वाटतं. तुझं लाईव्ह एक दिवस नसलं तर चुकल्यासारखं वाटतं. धन्यवाद ताई साहेब. असंच सर्वांनी प्रेम आदर ठेवा, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. अंजू अंजू पद अंजू अनुज अनुज ओके ओके अनुज पंधारे, सपोर्ट कीजिए. यूट्यूब पे सपोर्ट जरूर मिलेगा मेरे दोस्त, आप मेरे को सपोर्ट कीजिए, आपको भी सपोर्ट मिलेगा.
और सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलचा हेच हेतू आहे, एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. तुम्हीही पुढे चला, आम्हीही पुढे चलतो आणि तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या राजाची ओळख अटके पार घेऊन जायची आहे. यस सर, जय टायगर दादा. हो, जेवण झालंय दादा, थोड्या वेळाने जेवणार आहे. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? वैभव दादा, एक होता गाव महाराष्ट्र त्याचं नाव, एक होता गाव महाराष्ट्र त्याचं नाव, आणि स्वराज्य ज्यांनी घडवले शिवराय त्यांचं नाव, राजांना त्रिवार मानाचा मुजरा. वा वैभव दादा, टी शर्ट खूप छान दिसतंय, एकदम हँडसम. निलेश भाऊ धन्यवाद. अनुज दादा सपोर्ट करा, नक्कीच नक्कीच अनुज दादा, तुम्हाला नक्कीच सपोर्ट करू. काल जी ब्ल्यू नाही देत अनुज दादा, मी कुणालाच ब्ल्यू देत नाही, सो सॉरी. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. तुमच्या लाईव्हला तुमचे रील्स बघतो आवर्जून, तुम्हाला सपोर्ट करतो आवर्जून. येस, मी आमच्याच त्याला विचारलं, ते म्हणाले दोन लाख रुपये लागतात, दोन ते अडीच लाख रुपये लागते म्हणजे ते लायसन्स असं भेटणार. ओके ठीक आहे, काही हरकत नाही दादा सर, चालेल, बोलूया आपण फोनवर त्या विषयावर. बाकी काय बोलता विशेष? अवघे गरजे पंढरपूर, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे, पण एकही मंदिर नसताना जे अब्जाधीशांच्या, एकही मंदिर नसताना जे अब्जाधीशांच्या अब्जावधींच्या हृदयावर आधी राज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात, छत्रपती म्हणतात. जय जिजाऊ, जय शिवराय. वा वा. कोटी देहाची अब्जावधी मंदिरे, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण एकही मंदिर नसताना राजे अब्जावधींच्या हृदयावर आधी राज्य करतात त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. वा वा. अ, वाटलं तर एक दिन बाया एक दीड महिना मी येतो, तुम्हाला चॅटिंग करून देतो. ओके, प्युअर व्हेज टाकायचं आहे का? नक्कीच नक्की दादा, बघूया आपण, तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो मी आवर्जून. सध्या हॉटेल टाकायची चर्चा चालू आहे, बघूया, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने होईल काय ना काहीतरी प्रगती, बरोबर की नाही? नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, थाटामाटाला. हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. चला तर मी मित्रांनो थोडा ब्रेक घेतो मी. हा नक्की नक्की टायगर ग्रुप दादा, तुमचे आशीर्वाद आमच्या शिरावर आहेतच की दादा, तुमच्या सर्वांची साथ आहेच. थोडंसं मी ब्रेक घेतो, ताई साहेबांची वाट बघतो. ताई साहेब आल्यावर जरा लाईव्ह रंगत येते लाईव्हला. सो प्लीज आपणा सर्वांची रजा घेतो थोड्या वेळाने आणि साडेनऊ साडेनऊच्या आसपास येतो लाईव्हला. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय टायगर ग्रुप दादा, वैभव दादा, अनुज फडंदा पंधारे दादा आणि आमचे पद्मावती ताई आलेली आहे, सुनीता पवार ताई आलेली आहेत. सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. यशवंत पिलरकर दादा, संतोष खंडेराय, सुनीता पवार ताई आले होत्या, शेखर वारखंडे दादा आले होते. सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. वैद वैभव दादा, जय टायगर. तुम्ही आमचे गुरु आहेत असं नाही, दुसरं आमचं गुरु आहे, तुम्हीच आमचे गुरु, आम्ही तुमच्याशी तुम्ही आहोत हाजीर. नक्कीच नक्की दादा. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करायचा आहे. मराठी माणसा जागा हो, तूच तुझ्या विकासाचा धागा हो. वेडात मराठे वीड दौडले सात, आता सात नाही दौडायचं, वेग सात दौडायचं आहे, बरोबर की नाही? वैभव दादा, कणखर बाणा निडर छावा, कणखर बाणा निडर छावा, शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा व्हावा. वा, कणखर बाणा निडर छावा, शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा व्हावा. तर मी कट्टर, मी तुमचा कट्टर मावला, राजे मुजरा स्वीकारावा. मी तुमचा कट्टर मावला, राजे मुजरा स्वीकारावा. हा महादेव दादा नमस्कार. महादेव दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि जय शिवराय दादा, जय शिवराय दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आणि अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताई, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. आणि आपणा सर्वांचं जेवण झालं का? यस, गुरुचं काम असतं, शिष्याचं काम असतं गुरुची सेवा करायची, गुरुचं काम असतं शिष्याला आशीर्वाद द्यायचं काम. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे दादा. नक्कीच नक्की दादा साहेब. तो आदेश, बाबा बंगाल फिरून आला हो नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला हो नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला हो नाथ भगव्या कफनीवाला. खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कोणाशी जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र, आवाज चिमट्याचा हो आला उन्हात भगव्या कफनीवाला. इतिहास साक्षी आहे शिवाजी महाराजांनी, इतिहास साक्षी आहे शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा दीप उजळला आहे. हो नक्कीच दादासाहेब, खरंच दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. वाह, नमस्कार नमस्कार. काय राहू तुम्ही? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताईसाहेब, श्री स्वामी समर्थ. वा, जय ठाकूर दादा. मी आता कॉल करणार होतो, दहावीला आल्या म्हणून मी कॉल केला नाही. ओके. सागर साळुंके दादा नमस्कार. सागर साळुंके दादा एकदम मस्त चाललंय आमचं दादा. तुमचे व्हिडिओ दादा बघितलेत, ताईसाहेबांनी बघितले, त्या बोलल्या मला ताईसाहेबांनी बघितले व्हिडिओ. मी कामात होतो जरा आणि आलोय डायरेक्ट लाईव्हला भेटलोय. वैभव दादा, लख लख चमचम तलपत, वा वा, लख लख चमचम तलपत होती शिवबाची तलवार, लख लख चमचम तलपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार. वाह. श्री राजा शिव छत्रपती यांच्या चरणी मानाचा त्रिवार मुजरा. जय शिवराय. वा दादा वा, छान छान. वैभव दादा. हो चमके शिवबाची तलवार, लखलख चमचम तलपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. श्री राजा शिव छत्रपती यांना यांच्या चरणी मानाचा त्रिवार मुजरा. वा. झुलवा पालना पालना बाल शिवाजीचा, चंद्र कसा हा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा, चंद्र कसा हा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा, झुलवा पालना पालना बाल शिवाजीचा. हम्म. वा. हो येस. भगवे आमचे रक्त, आम्ही शिवरायांचे भक्त. भगवे आमचे रक्त, आम्ही शिवरायांचे भक्त. शिवरायानंतर हा मुजरा महाराजांना फक्त, शंभू महाराजांना फक्त. आमचा अभिमान तुम्ही, आमचा स्वाभिमान तुम्ही, महाराष्ट्राची शान महाराज, महाराज, महाराज. दादा, जेवण होईल आता थोड्या वेळाने, जेवणारच आहे. तर बोललो जरा ताईसाहेब आल्यावर घेतो लाईव्ह. तर चला, साडेनऊ दहाच्या सरपास येतो लाईव्हला पुन्हा एकदा. आणि आता आपणा सर्वांची मी रजा घेतो. सो प्लीज चला, शुभरात्री, शुभरात्री. आताच बोलतो, बरेच जण येतील नाही येतील साडेनऊला, पण आलात तर या आठवणीने, भेटूया साडेनऊला. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. Bye bye. Yes, bye bye bye.